क्विक हील फाउंडेशनची चेअरपर्सन आहे आणि आज आमचा हा इम्पॉर्टंट डे होता, कारण आम्ही आज सायबर शिक्षा सायबर सुरक्षा हा जे परिक्रम आम्ही राबवतो, ह्याचा आज इम्पॉर्टंट फिनाले होता. म्हणजे काय की आज आम्ही जेवढे आमचे सायबर वॉरियर्स आहे त्यांचा सत्कार करणार आहोत, ज्यांनी आउट परफॉर्म केले वेगवेगळ्या पद्धतीने, क्रिएटिव्ह मॅनरनी बरंच काय त्यांनी केलेले. ॲक्च्युली आमचं प्रोग्रामचं रूपरेषा अशा आहे की अर्न अँड लर्न ही माध्यमातनं आम्ही सगळ्या स्टुडंट्सला एक अवेअरनेस देण्याचं एक ऑपॉर्च्युनिटी देतो आणि त्या बदले त्यांना एक स्टायफंड म्हणून एक काय म्हणतात, काय अर्निंग एक फॅसिलिटी मिळते. पण मेन उद्दिष्ट आहे की स्प्रेडिंग सायबर अवेअरनेस आणि तेही लहान मुलांना, शाळेतले मुलांना, आम जनता आणि वेगवेगळ्या कम्युनिटीच्या स्ट्राटामध्ये आम्ही हे सायबर अवेअरनेसचा प्रोग्राम राबवतो. आणि ह्याच्यात आम्हाला सगळ्यात वेगळा अनुभव असा आला की ह्या मुलांना, जे स्टुडंट्स आमचे सायबर वॉरियर्स आहे, त्यांच्यामधला ट्रान्सफॉर्मेशन हे अप्रशंसनीय आहे. कारण ते जे मुलं आहेत ते त्यांचे आज लिडरशिप स्किल्स पाहाल तुम्ही, त्यांचे पब्लिक स्पीकिंग स्किल्स पाहाल आणि if you see की त्यांनी प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे ज्या मुलांना प्रश्न विचारायचे त्या प्रश्नाचं व्यवस्थित नीट उत्तर देणं, हे सगळ्या गोष्टी ह्या एंटायर जर्नीमध्ये ते शिकल्यात. आज ह्या ट्रान्सफॉर्मेशनचं हे बघून मला इतकं आनंद होतोय ना की it is amazing, it is fantastic. And ते ट्रान्सफॉर्मेशनचं मीन्स हे युथ डेव्हलपमेंटचं एक मी सहभाग होती, त्याच्यात मला खूप आनंद होतोय.